तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा तुमचं सर्वांचं santosh gandhile या युट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा स्वागत. आज आपण इंग्लिश ग्रामर मधला सगळ्यांच्या उपयोगाचा आणि इंग्रजीचा ज्याला बेस म्हणतो तो प्रकार म्हणजे नंबर हा प्रकार आपण शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर मला tense, direct, indirect, change the voice, not only but also यासारखे काही भाग त्या ठिकाणी शिकवून किंवा तुम्हाला सांगून मला मोठेपणाही मिळवता आला असता, परंतु हा जो काही खटाटोप चाललेला आहे तो बिलकुल मोठेपणा मिळवण्यासाठी चाललेला नाहीये. तर सर्वसामान्य विद्यार्थ्यांना बेसिकपासून इंग्रजी यावी याच दृष्टिकोनातून हा माझा प्रयत्न आहे. तेव्हा तुम्हाला जर माझे हे जर व्हिडिओ आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व जे खरंच गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत कृपया जास्तीत जास्त शेअर करा, हीच विनंती. तर चला आज आपण नंबर या प्रकाराविषयी बघणार आहोत. बघा, नंबर ज्याला मराठीमध्ये आपण वचन म्हणतो. आता वचन म्हणजे नेमकं काय, तर एखाद्या नामाचा उच्चार केल्याबरोबर आपल्याला त्या नामाची संख्या कळते, म्हणजे ते एक आहे का एकापेक्षा अधिक आहे. जर समजा एखाद्या सामान्य नामाचे किंवा नामाच्या उच्चारावरून आपल्याला जर असा बोध होत असेल की ती वस्तू एकच आहे किंवा ते नाम एकच आहे, तर अशा वेळेस त्याला सिंग्युलर नंबर किंवा मराठीमध्ये त्याला एक वचन म्हणतात. उदाहरणार्थ बुक, बुक म्हणजे पुस्तक, काऊ, काऊ म्हणजे गाय, किती गाय? एकच आहे. अँट, अँट म्हणजे मुंगी, मुंगी सुद्धा किती? एकच आहे. म्हणजे नामाच्या उच्चारावरून फक्त एकाच गोष्टीचा जर बोध होत असेल तर त्याला सिंग्युलर नाऊन किंवा मराठीमध्ये त्याला आपण एक वचन म्हणतो. परंतु नामाच्या उच्चारावरून ती वस्तू एक किंवा एक पेक्षा अधिक म्हणजे दोन, दोन जरी असली तरी अनेक वचन आणि दोनच्या वर किती असू दे ते अनेक वचनच होणार. तर त्याला इंग्लिशमध्ये प्लुरल नंबर किंवा मराठीमध्ये त्याला आपण अनेक वचन म्हणतो. फॉर एक्झाम्पल वर आता मी सिंग्युलरमध्ये बुक लिहिलं होतं, बुक म्हणजे पुस्तक, त्याचं अनेक वचन काय झालं या ठिकाणी? बुक्स, बुक्स म्हणजे पुस्तके. काऊ, काऊ म्हणजे गाय, किती गाय झाली? फक्त एकच. पण या ठिकाणी काऊज, काऊज म्हणजे गायी, एकापेक्षा अनेक गायी येतात. अँट, अँट म्हणजे मुंगी, हे सिंग्युलर झालं, परंतु त्याचं प्लुरल काय होईल? अँट्स होईल. म्हणजे सर्वसामान्यपणे तुम्हाला एक गोष्ट क्लिअरली लक्षात आली असेल की इंग्रजीमध्ये फक्त वचनाचे दोन प्रकार पडतात, एक आहे सिंग्युलर नंबर आणि दुसरा आहे प्लुरल नंबर. सिंग्युलर नंबर म्हणजे एक वचन आणि प्लुरल नंबर म्हणजे अनेक वचन. तर चला लगेच मी तुम्हाला काही नियम सांगतो, तेवढे जर नियम व्यवस्थितपणे जर तुम्ही ध्यानात ठेवले तर कुठल्याही सामान्य नामाचं किंवा कुठल्याही नामाचं तुम्ही एक वचनाचं अनेक वचन त्या ठिकाणी करू शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एक वचनाचं अनेक वचन हे फक्त नामाचंच करत असतात आणि नामाचे जे वेगवेगळे प्रकार आहेत ते नंतर मी डिटेलमध्ये सांगणार आहे की ज्यातला एक सामान्य नाम नावाचा प्रकार असतो त्याचाच बहुधा एक वचनाचं अनेक वचन होत असते. तर लक्षात ठेवा, एक वचनाचं अनेक वचन करत असताना सर्वसामान्यपणे एक वचनी नामाच्या शेवटी एस लावून आपण करत असतो. म्हणजे जास्तीत जास्त असे सामान्य नाम आहेत ज्याचं अनेक वचन करताना सरळ सरळ त्या एक वचनाच्या पुढे एस लावलं की आपोआपच त्याचं काय होत असते? अनेक वचन होत असते. उदाहरणार्थ आता हे बुक आहे, बी डबल ओ के बुक म्हणजे पुस्तक, सरळ सरळ याला एस लावलं, बुक झालं म्हणजे अनेक वचन झालं. River, R I V E R, river म्हणजे नदी, या नदीला सरळ सरळ एस लावलं आपण रिव्हरला, त्याचं अनेक वचन झालं. म्हणजे बहुधा असे बरेचसे सामान्य नाम आहेत ज्याच्या शेवटी आपण सरळ सरळ एक वचनाला जर एस लावलं तर त्याचं आपोआप अनेक वचन होते. आता याच्यातला नियम नंबर दोन आहे, एक वचनी नामाच्या शेवटी, बघा काळजीपूर्वक आहे का, एक वचनी नामाच्या शेवटी जर S, S H, C H, X, O आणि झेड अशा प्रकारचा जर शब्द आला असेल, म्हणजे एखाद्या वेळेस एस आला असेल, एस एच आला असेल, सी एच आला असेल, एक्स आला असेल, ओ आला असेल, झेड आला असेल, तर शेवटी सरळ सरळ त्याचं एस लावून त्याचं अनेक वचनी करायचं. लक्षात आलं तुम्हाला? यापैकी जर एखादा सामान्य नामाच्या शेवटी अक्षर दिसलं तुम्हाला तर सरळ सरळ त्याला एस लावून त्याचं अनेक वचन करायचं. For example glass, G L A double S, याच्या शेवटी काय आलेले? एस आलेले, बरोबर आहे. तर याचं अनेक वचनी करताना काय केलं आपण? G L A double S ला G L A double S जशाला तसं ठेवलं आणि अनेक वचन करताना फक्त त्याला ईएस लावलं. अगोदर एस चा नियम बघितला, आता आपण ईएस चा नियम बघालो, बरोबर आहे. त्यानंतर बीयूएस याचा सुद्धा शेवट कशाने झालेला आहे? एस न झालेला आहे. आता याच्या शेवटी पण सुद्धा बीयूएस ला ईएस लावला आणि आपण त्याचं बसेस म्हणून अनेक वचन केलं. तिसरं उदाहरण बघा, गॅस, इथं सुद्धा एस आलेले आहे, याचं अनेक वचन करताना आपण ग्लासेस केलं, म्हणजे ईएस लावलं. त्याच्यानंतर आहे बॉक्स, बॉक्सचं अनेक वचन करताना काय केलं आपण? बॉक्सेस केलं. आता याच्यामध्ये काही अपवाद सुद्धा आहेत, तो शेवटी शेवटच्या नियमामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतरचा आणि तिसरा महत्वाचा नियम बघा, एक वचनी नामाच्या शेवटी वाय असून, बघा काळजीपूर्वक बघा, एक वचनी नामाच्या शेवटी काय आलेले? वाय असून त्यामागील अक्षर जर व्यंजन असेल, बघा खूप महत्वाचं आहे, म्हणजे एखाद्या एकवचनी नामाचा शेवट वाय न झालेला आहे, मात्र वायच्या लगोलग मागचं अक्षर हे जर व्यंजन असेल तर काय करायचं आपण? त्या वायचा लोप करायचा, म्हणजे ते वाय काढून टाकायचं, वायच्या ऐवजी आय घ्यायचं आणि परत एस लावून त्याचं काय करायचं आपल्याला? अनेक वचन करायचं. बघा साधा नियम आहे, वाय जर समजा एखाद्या सामान्य नामाच्या शेवटी आला असेल आणि त्याच्या अगोदर व्यंजन आला असेल, इंग्रजीमध्ये एकूण सव्वीस अल्फाबेट येतात, त्यातले ए ई I O U हे पाच जर स्वर सोडले तर बाकीचे सगळे व्यंजन येतात. मग हे पाच सोडून जर एखादं वायच्या अगोदर आला असेल तर काय करायचं आपण? दुसरं काहीच करायचं नाही, वाय सरळ सरळ काढून टाकायचं, वायच्या ऐवजी आय घ्यायचं आणि त्याला ईएस लावून सरळ सरळ त्याचं अनेक वचन करायचं, बाकी काही डोकं लावायची गरज नाही. For example B A B Y, baby. आता शेवट काय आलेला आहे? वाय आलेला आहे, परंतु वायच्या अगोदर बी नावाचं काय आलेलं आहे? व्यंजन आलेलं आहे. हे तर स्वर नाही, ए ई I O U यापैकी आहे का काही नाही, म्हणजे साहजिकच व्यंजन आहे. मग याचं अनेक वचन करताना मी काय सांगितलं तुम्हाला? वायचा लोप करायचा आणि आय, म्हणजे बी ए बी शब्द जशाला तसा घेतला, वाय काढून टाकला, त्याच्याऐवजी काय घेतला आपण? आय, आणि त्याला सरळ सरळ एस लावलं, बेबीज अनेक वचन होऊन गेलं. इथं सुद्धा बघा एल ए डी वाय, शेवटी काय आलेले? वाय. वायच्या अगोदर काय आलेले? डी नावाचं व्यंजन आलेलं आहे. मी काय सांगितलं तुम्हाला? वाय काढून टाकून त्याच्याऐवजी आय घ्यायचं आणि सरळ सरळ एस लावून त्याचं अनेक वचन करायचं. त्यानंतरचा समोरचा नियम बघा, आता याच्या अपोजिट नियम आहे थोडासा. एक वचनी नामाच्या शेवटी इथं सुद्धा वायच आलेला आहे, अगोदर सुद्धा काय सांगितलं होतं? वायच. परंतु त्या मागील अक्षर जर स्वर असेल, त्या मागील अक्षर काय असेल? स्वर. अगोदर मी तुम्हाला व्यंजनाचा नियम सांगितला होता. एक वचनी नामाच्या शेवटी वाय आलेला असून त्या मागील अक्षर मात्र लगोलग जर स्वर आला असेल तर अशा वेळेस वायचा लोप वगैरे काही करायचा नाही, तर सरळ सरळ त्या एक वचनी नामाला यस लावायचं आणि त्याचं काय करायचं? अनेक वचन करायचं. इथं वायचं आय करण्याच्या भानगडीमध्ये बिलकुल पडायची गरज नाही. For example B O Y, शेवट कशाने आलेला आहे? वाय ना आलेला आहे. वायच्या अगोदर ओ नावाचा स्वर आलेला आहे. मी अगोदर सांगितलं तुम्हाला इंग्रजीमध्ये पाच स्वर आहेत, ए ई I O आणि यू आलेला आहे, ओ हा स्वर आलेला आहे. मग काय करायचं? वायचा लोप वगैरे करायचं का? काहीच नाही करायचं. सरळ सरळ तो शब्द लिहायचा आणि त्याला यस लावायचं. आपोआप त्याचं अनेक वचन झालं. जसं बॉयचं काय झालं? बॉईज. आता डी ए वाय, इथं सुद्धा शेवट कशाने झालेला आहे? वाय ना झालेला आहे. त्याच्या अगोदर सुद्धा काय आलेला आहे? ए नावाचा स्वर आलेला आहे. मी काय सांगितलं तुम्हाला, जर समजा एखाद्या एकवचनी नामाच्या शेवटी जर वाय आला असेल, त्याच्या अगोदर जर स्वर आला असेल तर सरळ सरळ तो शब्द जशाला तसा लिहा, त्याला यस जोडा आणि त्याचं अनेक वचन करा. ओके. त्याच्यानंतरचा नियम बघा, एकवचनी नामाच्या शेवटी एफ किंवा एफ ई असेल. बघा काय सांगायला तुम्हाला, एकवचनी नामाच्या शेवटी एफ किंवा एफ ई असेल तर ती काढून टाकून त्याच्याऐवजी व्हीईएस जोडायचं. म्हणजे एखाद्या सामान्य नामाच्या एकवचनी सामान्य नामाच्या शेवटी जर एफ किंवा एफ ई शब्द आला असेल तर पूर्णपणे एफ जर आला असेल तर एफ आय काढून टाका आणि एफ ई जर आला असेल तर एफ ई काढून टाका आणि उरलेले जे काही अक्षर आहे त्याच्यासमोर सरळ सरळ फक्त व्हीईएस जोडायचं आणि सरळ सरळ त्याचं अनेक वचन करायचं. For example wife, W I F E, wife म्हणजे बायको, बरोबर. याच्या शेवटी काय आलंय? F E. आता मी इथं काय केलं, डब्ल्यू I ला डब्ल्यू आय जशाल तसं ठेवलं, एफ ई काय केलं काढून टाकलं आणि तिथं काय केलं V E S. W I F E wife म्हणजे बायको, वाईव्ज म्हणजे बायका. वाईव्ज म्हणजे काय? बायका. मी वावटूळ म्हणेल तुम्हाला, वाईव्ज म्हणालो, नाहीतर काय काय जणांना वावटूळ ऐकू येईल. आणि हे फक्त एक वचनी आणि एक वचनापुरतच मर्यादित आहे बरं, कारण हल्ली एका बायकोची समस्या झालेली आहे, अनेक बायका मिळणं तर दुरपास्त झालेले आहे, त्याच्यामुळे जास्त डोकं लावू नका. एक वचन अनेक वचनापुरतच फक्त या ठिकाणी डोकं लावा. आणि हे वावटूळ नाहीये, वावटूळ जर म्हणसाल तर घरात वावटूळ सुटतील. हे वाईफचं काय झाले? वाईव्ज व्हायले. आणि या ठिकाणी काय सी ए एल एफ, शेवट कशाने झालेला आहे? एफ न झालेला आहे. मी काय सांगितलं, एफ किंवा एफ ई आला असेल तर ते अक्षर काढून टाका आणि त्याला व्ही एस जोडा. सी ए एल हा शब्द एवढा तेवढा लिहिला, एफ काढून टाकला आणि व्ही एस जोडलं. काल्फ, काल्फ म्हणजे गाईचं वासरू आणि काल्व्ज म्हणजे काय होतात? अनेक वासरं जर असले तर आपण त्याला काउज म्हणतो. त्याच्यानंतर बघा, काही सामान्य नामं जे आहेत हे दोन्ही वचनात सारखी असतात, म्हणजे एक वचनामध्ये सेम असतात, अनेक वचनामध्ये सुद्धा कसे असतात? सेमच असतात. वचन बदलल्यानंतर त्याच्यामध्ये काही परिणाम होत नाही. For example deer, D double E R, deer म्हणजे हरिण. एक वचनामध्ये सुद्धा डिअरच म्हणतात, तर अनेक वचनामध्ये सुद्धा त्याला काय म्हणतात? डिअरच म्हणतात. त्याच्यानंतर hair, H A I R, hair म्हणजे केस. एक वचनामध्ये त्याला केसच म्हणतात, अनेक वचनामध्ये सुद्धा त्याला केसच म्हणतात. नाहीतर काही काही जण एक वचनामध्ये केस म्हणतील आणि अनेक वचनामध्ये गेलेली केस म्हणतील, असं काही होत नसतं. दोन्ही वचनामध्ये एकच केस असते.
त्याच्यानंतरचा नियम बघा, काही सामान्य नामं अनेक वचनात वापरतात. नेहमी ते अनेक वचनातच वापरतात, त्याचं एक वचन करण्याच्या भानगडीमध्ये मुळीच पडायचं नाही. फॉर एक्झाम्पल पीपल, पीपल म्हणजे लोक. लोक कोणाला म्हणतात? एका माणसाला लोक म्हणतात कोणी नाही. ज्यावेळेस एकापेक्षा अधिक लोक एकत्रित आलेले असतात त्यावेळेस त्यांना आपण काय म्हणत असतो? लोक म्हणत असतो. मग त्याचं एक वचन कधी होत नसते. किंवा स्पेक्टॅकल्स, ज्याला आपण चष्मा किंवा गॉगल म्हणतो, हा शब्द सुद्धा नेहमी अनेक वचनातच वापरतात, त्याचं एक वचन करत नाही. कॅटल, कॅटल म्हणजे गुरांचा जो काही कळप असतो त्याला कॅटल म्हणतात. एका जनावर जर जात असेल तर त्याला आपण कॅटल म्हणू शकत नाही, तर ते नेहमी अनेकातच असतात, त्याच्यामुळं ते नेहमी अनेक वचनातच असतात, त्याचं एक वचन करण्याच्या भानगडीत पडू नये. त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट सांगतो, या ठिकाणी मी लिहिलेली नाही, परंतु काही काही शब्द तुम्हाला वाटतात अनेक वचनी, पण मात्र ते एक वचनी असतात. फॉर एक्झाम्पल फिजिक्स, सिव्हिक्स, हे जे शब्द असतात फिजिक्स, सिव्हिक्स, एस दिसायला याच्या शेवटी, मग आपल्याला लगेच गैरसमज होऊन जातो की हा अनेक वचनी, परंतु हे अनेक वचनी नाहीये, तर ते एक वचनीच आहे. फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्र एकटंच आहे, अनेक भौतिकशास्त्रीय असं वगैरे काही नसतं. आणि सगळ्यात शेवटचा नियम, आता हे बोट येतं, हे पाच बोट येतं, माझेच बोट येतं, हे पाच बोट जर माझे असून जर सारखे नसतील तर हे काय आमच्या घरचं नाही नंबर. कुठलाही ग्रामर किंवा कुठलाही नियम म्हटलं की त्याला अपवाद असतो, तसाच नंबर मध्ये सुद्धा अपवाद आहे. जसं की ऑक्सचं काय झालं या ठिकाणी, ऑक्झन झाले. आता मी याच्या अगोदर एक नियम सांगितला होता, जर तुम्हाला आठवत असेल, जर एखाद्या सामान्य नामाच्या शेवटी एक्स आला असेल, काय आला असेल, एक्स जर आला असेल तर त्याचं अनेक वचनी करताना काय सांगितलं तुम्हाला, ईएस लावतात. आता मला सांगा, बॉक्स या शब्दाचं अनेक वचनी बॉक्सेस होते, मग ऑक्सचं अनेक वचनी काय व्हायला पाहिजे, तो ऑक्सेस व्हायला पाहिजेत नाही, परंतु होत नाही, तर ऑक्सचं अनेक वचनी ऑक्झन होते. इंग्रजी आपल्याला अवघड काऊन जाते, मग याच्याचमुळेच तर आपल्याला अवघड जाते. आता मला सांगा, हाऊस या शब्दाचं अनेक वचनी हाऊसेस होते, तर माऊस या शब्दाचं अनेक वचनी काय व्हायला पाहिजेत, माउसेस व्हायला पाहिजेत का नाही, बरोबर आहे, पण होत नाही. माऊस या शब्दाचं अनेक वचनी काय होते, माईस होते. म्हणजे हे जे काय येतं ते कुठल्याही नियमामध्ये बसत नाहीत, तर निरंतरपणे वेगळी आपली भूमिका घेऊन नेहमी वेगळ्या पद्धतीने चालत असतात. जसं मॅन आहे, मॅनचं अनेक वचनी मॅन्स वगैरे होत नसतं, तर त्याचं काय होत असते, मेन होते. आणि त्याच्यानंतर शेवटचा आहे टूथ. टूथ म्हणजे दात. एकच जर दात असेल तर आपण त्याला टूथ म्हणतो, आणि अनेक जर दात असतील तर आपण त्याला काय म्हणतो, टीथ म्हणतो. अशा पद्धतीने मित्रांनो सर्वांना समजण्यासारखा सोपा अतिशय भाग आहे. बघा, मी फक्त तुम्हाला या ठिकाणी नियम वगैरे सांगालो, याच्यावरची एक्सरसाइज मात्र तुम्हाला कुठलं तरी एखादं क्रमिक बाजारामधून पुस्तक आणून त्याच्यावरच्या जास्तीत जास्त सरावामध्ये हे नियम तुम्ही जर पडताळून जर बघितले तर मला तरी वाटत नाही नंबर या प्रकारामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत आहे. ठीक आहे, आशा आहे सर्वांना नंबर हा प्रकार अतिशय व्यवस्थितपणे समजलेला असेल. जर काही गोष्टी समजल्या नसतील तर कृपया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही जर गोष्टी माझ्या चुकत असतील तर नक्कीच मला एक तुम्ही मोठा भाऊ म्हणून काही म्हणून पण मला सांगा, मी नक्कीच त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.